Preview.
नमस्कार मराठवाडा, आपण पाहत आहात मराठवाडा टीव्ही, सडेतोड पत्रकारिता मराठवाड्याकरिता.
लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणावीसच्या दुसऱ्या टप्प्यात मराठवाड्यातील सहा लोकसभा मतदारसंघ नांदेड, हिंगोली, parbhani, बीड, latur, उस्मानाबाद येथे दिनांक अठरा एप्रिल रोजी निवडणूक होणार आहे. सोळा एप्रिलला प्रचार थांबला असून सहाही मतदारसंघात निर्णायक विजयी कोण होऊ शकेल याबाबत सांगणे कठीण आहे. जवळजवळ सर्वच मतदारसंघात दुरंगी किंवा तिरंगी लढत होण्याचे चित्र दिसत आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा व माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा गड असलेला नांदेड मतदारसंघ काँग्रेसच्या हाती राहील का यावर सर्वांचे लक्ष लागून आहे. भाजप सेनेचे महायुतीचे उमेदवार आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर आणि वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर yashpal bhinge यांच्यामुळे ही लढत अटीतटीची होईल. सर्वच पक्षांनी आपली ताकद पणाला लावली आहे. नरेंद्र मोदी, राज ठाकरे, बाळासाहेब आंबेडकर यांच्यासह ओवेसी अशा बड्या नेत्यांची सभा नांदेडमध्ये झाल्या. parbhani हा शिवसेनेचा बालेकिल्ला गेल्या सहा टर्मपासून शिवसेनेचा खासदार निवडून येत आहे. परंतु शिवसेनेसाठी ही लढत सोपी नाही. एका बाजूला काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार rajesh vitekar हे तरुण उमेदवार आहेत व जिल्ह्यातील जवळजवळ सर्वच राजकीय पुढाऱ्यांशी त्यांचे हितसंबंध आहेत. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार alamgir khan यांच्या नावाचीही मोठी चर्चा आहे. मुस्लिम व दलित मतांसोबत धनगर समाजाने लाल सेना व अन्य मागासवर्गीय ओबीसी संघटनांनी वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा दिल्याने त्यांचे बळ वाढले आहे. अशावेळी कोण बाजी मारेल हे सांगता येणे अनिश्चित आहे. jalna हा भाजपचा गड. प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे हे उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. खोतकरांचे बंड शांत करून ते मैदानात उतरले आहेत. त्यांनाही कट्टर प्रतिस्पर्धी ठरणारे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विलास औताडे हे मोठे आव्हान ठरणार आहेत. मागील वेळी मोदी लाट असताना देखील औताडे यांनी सुमारे चार लाख मते मिळवली होती. जालन्यात वंचित बहुजन आघाडीने डॉक्टर sharadchandra wankhede यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या मताच्या विभागणीमुळे कोणाला फायदा होऊ शकेल का त्यांना स्वतःच शिवसेना भाजप व काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या अंतर्गत मतभेदाचा फायदा होईल हा येणारा काळच सांगेल. परंतु jalna येथील लढत ही यंदा तिरंगी होणार असे चित्र स्पष्ट आहे. हिंगोलीमध्ये प्रस्थापित काँग्रेस पक्षाचे विद्यमान खासदार rajiv satav यांनी माघार घेतली असून शिवसेनेचे बंडखोर उमेदवार subhash wankhede यांना काँग्रेसची उमेदवारी देण्यात आली आहे. subhash वानखेडेंना कडवे आव्हान म्हणजे शिवसेना भाजपचे उमेदवार hemat patil. hemat patil हे मूळ नांदेडचे.
हिंगोलीमधील शिवसेना आणि भाजप यांच्या उमेदवारीसाठी स्पर्धा असणाऱ्या आमदार जयप्रकाश मुंदडा व ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांचा त्यांना कडाडून विरोध होता. परंतु या दोघांची बंडखोरी परिवर्तित करण्यात hemat patil यांना चांगलीच मेहनत घ्यावी लागली आहे. वंचित बहुजन आघाडीचे mohan rathod यांच्यामुळे मताच्या विभागणीचा फटका दोन्ही पक्षांना बसण्याची शक्यता आहे. बीड, उस्मानाबाद व लातूरच्या निवडणुकीवर चर्चा पुढील भागात करूयात. पाहत रहा मराठवाडा टीव्ही.
सबस्क्राईब करा आमचे चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.